Hi guys, welcome to my blog. तर तुम्ही बाळूमाचं बाळूमांचा पूर्ण ब्लॉग जर बघायला नसाल तर जाऊन बघा. आणि जिथं भूत उतरतात, म्हणजे मी स्वतः अनुभवलं, जिथं आम्ही गेलो होतो तिथे खांब आहे. खांबाच्या आसपास चार पाच फेऱ्या मारल्या की तो पूर्ण भूताचं काय असेल तर ते पूर्ण उतरते. मी सगळं मी स्वतः बघितलं आहे. आणि तिथं शूटिंग करायला परमिशन नाही, तरी पण मी थोडं शूटिंग घेतलं आहे. परमिशन घेऊन थोडं शूटिंग घेतलं आहे, लय जास्त घ्यायला नाही. आणि तिथं बाई एवढी आरडत होती, जोर जोर आरडत होती आणि तिथं चार पाच फेऱ्या मारल्या त्यांना आणि तशीच पडली खाली ती. मग शूटिंग पण घ्यायला होईना एवढं, ते बघूनच म्हणलं काय विषय आहे ह्यो नेमका. आणि पूर्ण माहिती आहे बाबाचं घर सगळं सगळं सगळं, काठी वगैरे जेवतील ताड आणि खूप असल्या भारी भारी स्टोरी आहेत आणि त्या खऱ्या स्टोरी आहेत. त्यांचे नातू म्हणजे चुलत नातू बाळूमामांचे भेटले आणि तिथनं मग आम्ही पुढं गेलो. बघा पुढचा ब्लॉग कसला भारी आहे. पुढच्या अर्जुनवाड्यात तिथनं गेलो आणि पुढं अर्जुनवाड्यात गेलो. बघा मी आता आलोय अंकुश शिंदे, थांब थांब मी आता आलोय अंकुश शिंदेच्या गावात आणि अंकुशरावला मी सरप्राईज देणार आहे.
ते इथं बसलाय काय?
बघूया रिॲक्शन. हे नव अंकुशराव कुठं आहे?
हो, तिथं आहे वाटतं मागं.
अंकुश कुठं आहे? तू पळावा लागला बस उभा राहा टोपी घालून.
बसलाय ना खाली. उभा राहा टोपी घालून.
बघाले बघाले अंकुश बघाले, दाढी बिडी वाढवून कबीर सिंग दिल का दरिया.
काय कसं दाढी वाढून पुढे.
बघ ना त्याला ओळखना, खुळ झाले काय रे, खुळ झाले वाटत. सी बिडी वाढवला ना काय भानगड?
वर आहे त्या गल्लीत वर.
घर बांधायचं चालू आहे.
मग दाढी कशाला वाढवलाय?
घर बांधायचं.
हा
ए उदय, आणि घेतला बोलू, आणि घेतला.
दाढी बिडी वाढवलाय,
घर बांधायचं चालू.
हा
तुम्ही फोन उचल हा.
मग काय होते, दाढी वाढवायला लागते घर बांधा.
दाढी कशाला वाढवलाय?
मला काय मग घर बांधल्यावर दाढीच काढायची हो.
काय माणूस आहे
आता फोन केले, फोन फोन केले मी.
कोण म्हणलं कोण म्हणलं?
तवर जंगली बाबा होशील.
मग जंगली बाबा होती की.
आज काय नाही वाटतं लावायला, लेवल लेवल नाही वाटत आज.
नाही नाही हाक मार के आलाय ना.
कसं काय ते बंद केला? अनिकेत आला आहे आता. घर बांधले म्हणले ऐकतात आता अंकुशराव. हा घर मला आजाराला तरी विसराय तुम्ही. हा काय येणार आहे स्टँड येणार, स्टँड येणार काय करता का?
काय रे
चला की काहीतरी करूया काय. अरे बसला गाडी चला म्हणल्यावर याला घेऊन जातो आता आदर्याला. ओ नम शिवाय. हा जे हात करा टाटा. आजी बघ ना, हा केली गेली बाय बाय गेली. ए चला निघेल. अंकुशराव अंकुशराव आम्हाला विसरले अंकुशराव सोडा.
हाय सर तो आम्हाला कोण एक ती सर काय करा आणि मालकीन योजना किती वेळा फोन लावला तुम्ही?
हम्म
आला आणि थांबला असेल का रे?
मंदिर शहाड भैरवनाथाचं मंदिर. हा ग्रामदेवाचं काय हे लाल ह्याच्यात आहे ना कुत्री याच्यात ती.
राम बघते.
अरे थोडा ते नंबर गावातला देव, गावातला देव
पाहुणा आले म्हणलं.
गावात चित्र आहे आमच्या गावाने असलं का नाही हवा. हा भारी वाटते जुन्या हो, जुनी माहिती हो, भारी आहे की जागा, भारी आहे सोडा. जुनी शाळा एकदम मस्त आहे. ते पहिली पाचवी
पहिली आठवी
आठवी पर्यंत आहे एवढ्या ह्याच्यात गावातली सगळी. किती आहे तरी लोकसंख्या? इकडं बी आहे दोन्ही साईडला आहे काय ते? वा वा चांगला आहे गाव. इडी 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 आहे काय?
पोराच्या कट्ट्यावर किरणे बी नाही.
भारी कमेंट बिमेंट मारायला सुट्टी दिन हार्ड हार्ड करायला सोड. मी रील केली यांचा मुलगा बघा यो विषय हार्ड केला नाही. पाणी लिहा नो गावात खरं विषय हार्ड. इकडं आणि खाली काय हे काय इथं मंदिर हा इकडं ये इकडं बघूया.
ते पोर मंदिर येतात.
मग जाऊ ना जाऊ ना.
पोराने आज मेहंदी मेहंदी कापून जरा स्वच्छ करून घेतली ना.
हा कुठे इथपर्यंत येते पाणी?
येते वर तिथं येते, घासून जाते आणि लई जर आले तर त्या घरात नाही जाते इकडे.
होय काय? हा जाऊ दे. भारी भारी सोडा. दत्त मंदिर दिसायला लागले. ते आजाऱ्यात आजाऱ्यातली होय बकरा जाऊन आला. हे सगळी ह्याच्यातल्या अर्जुनवाड्यातली सगळी गँग. रात्रीचं क्रिकेट कुठं खेळायला सारे खरं. हा उद्या नाही मी जाणार आता, जाणार थोड्या वेळात. इथं मगर आलती म्हणे इथं. केवढी मोठी होती तरी अंदाजे? सात फूट. हा निश्चय हार्ड आहे सोडून. दिसली कशी काय करे ती? दिसली कशी काय?
दिसली म्हणजे एवढी दिसत नव्हती हो, वर जराशी दिसली.
हा वर.
इतकं मगर म्हणजे मासा पहिल्यांदा बघून.
हा
वरती कडले शेपट आत होती वाटत. होय, मुंडकं एवढी चालली तिकडे.
सोनी.
हा, ती किरणदाची बहीण, तिचा बा मुलगा आहे.
हा इकडे
हा. त्याला भेटणार होतास तू? हा.
वा कुठलं गाव?
कोल्हापुरात आला भेटायला
कोल्हापूर.
कोल्हापूर. कुठं कोल्हापुरा?
शाहूपुरीतनं.
शाहपुरीत ना. Big fan.
भेटायला आला सुमिताला.
खास खास भेटा आले कोल्हापुरात.
फोटो काढे करण त्याचा एक फोटो काढ त्याच्यासोबत.
थारा करणार आहे तुम्हाला.
हम्म, दुपारी आलाय तेव्हापासून.
होय काय?
मग तुझा नंबर बी नाही आहे नी.
हा त्याच्यामुळे रील डायरेक्ट लावला स्पीकरवर. हा
लावू का अजून एकदा?
नको. अरे अरे इंट्रोडक्शन करून दे की रे मित्रांची यादवेत. होय
यो उत्कर्ष जाधव, हे बघ.
हम्म बोल.
यो रोचक. हे बघ, तासाच्या वेळेला चर्चा असते हिची हिची.
हा
यो माहित आहे, यो माहित आहे.
हम्म. हा
आणि हे साहेब आल्यात कोल्हापूरवरनं, ते झाले कोल्हापूरवरनं आणल्यात खास.
हा हा हम्म. आणल्या आणल्या आणल्यात कोल्हापुरात.
यो वेदांत, यो पराग पाटील, यो राज, यो साई, यो साईश, यो नियत पवार.
कुठं आला? हम्म.
यो साई, परत यो साई, यो आदित्य नाईक, यो अवनीश दा आणि यो आर्यन दा आणि अथर्वा दाखवले.
आणि तू कोण?
आणि यो सुमित, यो तनिष, यो अथर्व वेरेकर, यो तेजा, यो शंतनू बरेकर, यो यश वेरेकर आणि यो दर्शन. हा दादा आल्यात कोल्हापूरवरनं जेवाला. हे बघा आरुष, आरुष क्वालिटी आणि क्वांटिटी सांग जेवायला.
सपला विषय. याला रस्सा प्यायचा आहे.
यो नियंत, यो साई, रोचक काय
हॅशटॅग भाग्यश्री संपला विषय.
यशदा, काय तुझं कू कुठनं आलास? कला ए हॉटेलची क्वांटिटी आणि क्वालिटी सांगा कशी आहे जेवायच्या आधी.
हॉटेल तनीचा वाडा टपचा विषय.
सांगा. तुम्ही एस आर आर यांची फ्री फायरची आयडिया आहे, ग्रँड मास्टरला गेल्यात. हो का यो तनी यश काय काय तर आता एक पाणी वाढाला, नंतर पाणी वाढणार.
मजनात तनिष वाडके.
हॉटेल आदित्य वाळे या लागतंय. तर दादा, पाण्याची आणि पाण्याची क्वांटिटी कशी आहे सांगा.
पाण्याची क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर आहे, नाद करायचा नाही, एक नंबर फुल. परत एकदा कर,
लेमन लेमन सुमिताला लाईक.
परत एकदा कर की, परत एकदा.
अरे
हा जर हॉटेल अद्वैत शेवाळे या लागते. क्वांटिटी आणि क्वालिटी एक नंबर. सुमित दाला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ह्या माय मोठे तासाला चर्चा असते तिची सायनच्या.
कोण फॅन आहे? कोण कोण कार्यकर्ता?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बसले कोपऱ्यात. हे बसलाय बघा, हे बी, हे बी.
<laughs>
त्याला वाट सुमिता, तू तुझ्या असते.
तू पहिला वाढ, मग ती सगळी ताला मी वाढतो. कसा आहे बड्डा? आज बड्डे वाढायला आलाय हा. ते हो हा, असं रे का अद्वैत वाढालास?
सर्व्याचा दोस्त आहे रे, सर्व पाटलं यायचं. अरे रे रे अरे घाटरेश
एक पंगत बसल्या काय बरोबर काय पाहिजे हा? अरे वरती बघ ना. ए थापड्या, वरती बघ ना. काय पाहिजे
बोलायला नको आता.
तुम्हाला? रे काय पाहिजे? यश बघ. अरे वेश तू. अरे यार छे, माशी भारी आहेत की रे.
इकडे बघ, इकडे बघ.
माहिती आता मला सांगायला वे इथं, मला माहित नाही वे. हा तर कसं आहे छे.
अरे राज, पाणी पिणार जेवणार.
कमी यार. आज तुझा आहे बड्डे.
अरे कशाला?
चहावर मी खातो गुड्डे, चहावर मी खातो गुड्डे. तुला हॅपी बर्थडे. माहिती तुला डायलॉग यो? हा, आठवले आठवले म्हणतोय, आठवले.
सर्व आहे.
आता
काय काय रे यार, लय काय काय भेटले ना सेलिब्रेशन दिले ना तुम्ही.
सगळं सांगून स्नॅप टाकताय आता संध्याकाळी.
संध्याकाळी टाकते, गरम करते सगळ्यांनी आता. हा खुश आहे बाकी. हा खुशी तोंडर मावना कुठं दिसना ना.
बागा बघाय आता इथं मी यांना बसलो.
फिरवू इकडं. हाय ना.
घरात एकटा घरात होता रे.
कुठं कुठं पकडला यो?
कुठे होता?
अमोल पार्किंगच्या घरात घरात वर चाकाडात वर चाकाडात होता.
घरात गेला अमोदाच्या? हा हा ना.
हे जरा काढ की बाहेर.
घरात नव्हतं, माझी पार्टी चालाय दाखवतो तुम्हाला.
कुठला यो नेमका प्रकार यो?
तस्कर आहे, बिनहुशार आहे.
बिनविषारी
बिरुशार आहे.
हम्म.
डेंजर आहे बा काम. ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.